बसली. अ, बसली. ए, अरे चांगली साईज आहे. या बघा, या बघा, काढली. यस, आई शपथ, खतरनाक साईज आहे. बसली. अ, बसली. अरे रोड वाकलाय बघा मित्रांनो. इच्छा का रोड वाकलाय आणि हे काही व्हायनाच मशनीचं. हा आहे नाही काय, त्याला डील नाही देणार मी. काय करलं?
मागे घे, मागे घे ना तू थोडं मागे.
मोठं वाटतं.
हा साय आवाज आला ना. तू मागे जा, जा मागे, मागे जा, जा मागे.
मागं जाऊ का? तुटायचं नाही ना?
नाही नाही नाही, तू हा उठलाय, थांबा.
गुंडाळू का?
हा निघला.
आहे का?
हा गुंडळ.
गुंडाळू का?
हा गुंडळ.
बघा मित्रांनो, जरा मशीनचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं.
साईज आहे.
साईज आहे का? नाही नाही, बारीक आहे.
गुंडाळतो ना.
हा
थांबा जरा हाडीत आहे, चांगली साईज आहे.
मोठी आहे का? या
किलो भरायचं आहे.
किलोभर
घे वर.
मशीनला काय प्रॉब्लेम झाला?
हा तो ताकद लागली त्याला.
यस, हे बघा आपली पहिली शिकार. SB fishing सोमनाथने आपल्याला आज मदत केली मरळ काढायला. पहिलेच हाताला आपल्याला
पूर्ण हाडीमध्ये हे झालं होतं ना, लप गुंडाळ.
हाडीत गुंतली होती ना. बघा साईज बघा मित्रांनो. नाही नाही, इथंच काढतो.
हा नाही, पण मी डील नाही दिला. कुठं काढली? पाण्यात जायचंय. अडकलंय. पॅन्ट भिजली आहे, काही निघा ना. चक्कात निघती. बघा मित्रांनो, अजून एक आपल्याला साईज बसली. हे बघा, ऐ शपथ, फ्रॉक पाडल्या पडल्याच. ऐच्या गावात रॉड बी वागते बघा, ताकद बघा रॉडची. नाही नाही, अडीच नाही, डीलच देत नाही मी तिला. हे बघा मित्रांनो, साईज बघा. हे अरे चांगली साईज आहे. हे बघा, हे बघा, काढली. यस, आई शपथ, खतरनाक साईज आहे. नाही नाही, मोठी साईज आहे आताची. हा हो, लय मोठी आहे. हे बघा मित्रांनो, साईज बघा, काय कलर आहे बघा माणसाचा. एक नंबर साईज. रॉड पूर्ण वागतोय तरी. मग मी तेच म्हणतो तुला, मोठी साईज आहे. हा.
तुला म्हटलं की मी फिरतात त्या खड्ड्याला मासा आहे सगळा.
मी तुला म्हणलं ना साईज मोठी म्हणून. हल. आयुष्य. हे, ऐक ना, पाण्यात जाऊन खेळू मोठे पलीकडचे.
लगेच ना बघ, थोडाच बघ, वार बघ कुठे झाला.
हो, वरच्या वरच आलंय. ही आताची साईज आहे मित्रांनो.
मासा परफेक्ट धरत नाही.
अटॅक करतो.
मित्रांनो, मशीन आपल्याला आहे ना, मशीनचं नाव काय आहे?
कास्टिंगची.
कास्टिंग ना?
बघ, काढतो का काढू?
नाही, काढ.
हे बघ, थोडाच होता वरच्या वर.
आता मशीन नाही लॉक झाली पण.
अरे.
हा.
धर तुझ्या हातात, एका हातात धर.
सटकती सटकती. थांब, मी धरतो.
धर आता तुला काढून दिलं. ठीक. काय नाही करतो, व्यवस्थित धर.
इच्छा आईच्या गावात, तुला काय घाबरतो का मी?
काय काय बोलतो.
नाही, ते कट करणार शॉट. आताची साईज बघा, खूप मोठी साईज आहे मित्रांनो.
तुला म्हणून म्हटलं, ह्याच्यापेक्षा मोठी जी मी पाहिली ना, तिला मोठी आहे.
हां. हां.
रो आता रो पळाला.
काढ काढ. मोठं आहे.
नाही बात.
व्यवस्थित काढ.
हेच धावत होतं मग.
हेच का?
हेच छोटं धावत.
सोमनाथने एवढ्या अडचणीमध्ये एक मरळ पकडली, पण ती कॅमेरा चालू करायचं सोडून बंद केला. आत गेली.
आत गेली.
आयुष्य लय गुळगुळीत आहे ना ती.
लय बाय.
काढ काढ तिला.
पाहिले मी तिला मागे येता नाही.
हो का? दाखव बरं. अरे ते आहे.
अरे
अरे.
धरला का जात?
हं?
एक चल तू पुढे वर चढ, मी तुला रॉड देतो. जागा झाली भाऊ. दे इकडं रॉड दे आणि जा वर.
त्याचे फ्रॉक अडको.
तुला मग
पडलं तर डायरेक्ट खालीच आहे.
काय ते झाड तर की पुढे जाते.
दे रॉड.
पडलं का डोका नाही. आणि खरंच ते धरायला जागा
फक्त म्हणून म्हणलं होतं धरा नाही.
बनवतो की माझ्या लोड आहे ना.
हा, इकडं आली.
बसली. मित्रांनो, बघा आपल्याला साईज कसली. यस, ये देखो साईज. बघ, ही साईज आहे वाटतं.